स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. बघा, आम्ही काय करतोय. ही खारीक आहे बघा, खारीक घेतली इथं खारीक खोबऱ्याचं कूट करण्यासाठी. हे फोडून घेते आधी मी. मी फोडते असं आणि स्वराज आणि हे दोघं जण बी काढते त्यातली. आता मी हे असं फोडून घेते बघा, थोडं असं ह्याच्या ह्याने असं फोडून घेते, म्हणजे त्यातले बी निघली ना, मग ह्याला थोडं आपण वाळवायचं खारकाला. आता काय इकडं बाहेर बघा, ऊन नाही काय नाही. आता बाहेर आज पाऊस आलता आमच्या इकडं. श्लोक बोलतोय मध्येच, बाहेर दाखवा म्हणतोय, वातावरण दाखवायला. तुम्हाला जर आमचे व्हिडिओ असेच आवडत असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. ह्याच्या आपल्याला ना एक म्हणजे प्रमाण ह्याचं 2 किलो खारकासाठी 1 किलो खोबरं घेते बघा. खारका ह्या काय ह्या अर्धा किलो आहेत, अजून ह्याच्यामध्ये खारका आहे, तुम्हाला दाखवते. आमच्या पायामुळं कुणी कुणी आणल्या होत्या, बघायला आलते, त्याच्यामुळे मग त्यांनी घेऊन आलते खारीक खोबरं. पण त्याचं आता ते गरमीमुळं नाही केलं, पण आता हे वातावरण थोडं पावसामुळं थंड झाले ना, मग त्याच्यामुळं मग म्हणलं करावं. बघा, ह्याच्यामध्ये पण असं खारीक आहे बघा, ह्याच्यात काळी खारीक आहे आणि हे पण अर्धा किलो आहे, अजून आहे घरात. आणि खोबरं आहेत बघा. तर हे खोबरं पण आपल्याला फोडून चांगलं हे असे ना एवढे असे एवढे एवढे साईजचे तुकडे करून घ्यायचे, म्हणजे लय नाही बारीक करायचे. आणि इथं मशीन आहे आमच्या इथं, खारीक खोबरं कुटून देतात तिथं. मग तिथून मशीनवरती चांगली बारीक होते, मिक्सर खराब होत नाही काय नाही. मग त्याच्यामुळं मग म्हणलं आता थोडा वेळ होता मला, त्याच्यामुळं मग हे करून घेते बारीक, म्हणजे मग सुकायला टाकायला बरं पडून. खाली खारीक सुकलेली पाहिजे, खोबरं थोडं वाळलेलं नसलं तरी पण चालते, पण खारीक चांगली वाळलेली पाहिजे तिथं मशीनमध्ये, नाही तर मग त्यांच्या मशीनला असं पाट्याला चिटकून बसतं, मग ते बारीक होत नाही चांगली. त्याच्यामुळं इथं बघा मी शेवया पण करून आणल्यात, शेवया पण बनवून आणल्यात बघा मी इथं. 5 किलोच्या आहेत, ह्या टपामधल्या 3 किलोच्या आहेत आणि त्या पलीकडच्या पाटीतल्या 2 किलोच्या. नुसत्या रव्याच्या शेवया आहेत. म्हणलं मुलांना गोड तूप आणि दूध टाकून खाण्यामुळं घेऊन आले. श्लोक बघा कसा हा. आता सगळ्यांना आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच, परत भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय.
बाय.